नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज विषय घेऊन आलो मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलंच असन तर तुम्ही म्हणत असताना की शेतामध्ये ATM. आता शेतामध्ये ATM मित्रांनो आपण खरंच बसविलेत. तर आपण 1 एकर क्षेत्रामध्ये 110 ATM बसवलेले आहेत मित्रांनो. आता ATM कशा प्रकारे आहेत तुम्हाला हे पाठीमागं दिसतच असतील. तर मित्रांनो आपल्याला ह्या लिंबूच्या बागेला लिंबूचा बाग असं म्हणायचं नाही मित्रांनो, शेतकऱ्याचं ATM म्हणायचं. तर खरोखर शेतकरी मित्रांनो हे शेतकऱ्याचं ATMच आहे. 12 महिने आपल्याला घर परपंचामध्ये पैसे उपलब्ध करून देणारं ATMच आहे मित्रांनो. हे 12 महिने आपल्याला बाजार असन, किराणा असन, काही असन, बाकीच्या गोष्टी खर्चायला पैसे मित्रांनो 12ही महिने आणि सतत पैसे देणार मित्रांनो. हे आपला लिंबूचा बाग आहे मित्रांनो, याला ATMच म्हणायचं, लिंबूचा बाग इथून पुढं म्हणायचं नाही मित्रांनो. तर मित्रांनो याला लावून झाले तर 2016ला बाग लावलेला आहे आपण ह्यो. तर ह्याला 8-9 वर्ष चालू आहे. तर मित्रांनो हे 6व्या वर्षी चालू होतं या व्यवस्थित आपलं लिंबू द्यायला चालू होतं आहे. 6व्या वर्षानंतर थोडं थोडं वाढत वाढत जातं मित्रांनो. त्यानंतर कंटिन्यू 7-8 वर्षानंतर हे कंटिन्यू मित्रांनो लिंब देत राहतं आहे आणि कंटिन्यू लिंब काढायचे, वेचायचे, मार्केटला द्यायचे किंवा आपल्याला जर वेळ असेल तर मार्केटमध्ये जाऊन आपलं बाजारपेठेमध्ये जाऊन आपलं विकायचे. तर ह्याला किती जरी कमी भाव आला मित्रांनो, हातावर विकलं तर 20 रुपये किलोच्या कमी कधीच भाव येत नाही ह्याचा. आणि जर असे मार्केटला जर दिले तर 10 रुपये किलोच्या कमी येत नाही कधीच. आणि त्याच्यापेक्षा वरी 100, 150, 200 रुपये किलोपर्यंत सुद्धा ह्याचा लिंबू पिकाचा भाव जातो मित्रांनो. पावसाळ्यामध्ये 10 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत, हिवाळ्यामध्ये मित्रांनो 15 ते 25पर्यंत आणि उन्हाळ्यामध्ये 30 ते 200 रुपयापर्यंत किलोचा भाव जातो मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो हे वर्षभर ह्याचं सर्कल चालू राहतं आहे. वर्षभर कंटिन्यू ह्याला फुलं येत राहतात, फळं येत राहतात, आपण काढत राहतो, झाड मोठं होत राहतं मित्रांनो. पक्षी त्याच्यामध्ये आपल्याला मेहनत मात्र कंटिन्यू लिंब काढायची आणि कंटिन्यू मेहनत त्याची करायची मित्रांनो. हे कंटिन्यू आपल्याला जसं की ATM आहे, आपल्याला पैसे लागले की आपल्या खात्यामध्ये जर पैसे असले की ATMमधून काढतो, फोन पेऊन घेतो आपण.
तसं मित्रांनो हे आपल्याला 12ही महिने पैसे देणारं ATM आहे मित्रांनो. तर हर एक शेतकऱ्याला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो की जर तुमच्याकडं <clears throat> जर पाणी असन तर कमीत कमी जास्त नाही पण 50 तरी ATM आपल्या शेतामध्ये बसवले पाहिजेत मित्रांनो. का की मित्रांनो जर छोटं कुटुंब असेल तर 50, 60, 70, 80, 100 एक झाड जरी लावले तुम्ही मित्रांनो तरी बी तुमचा घर परपंच असं एकदम तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही. तुम्ही ऊस लावता आणि दुसरे ठोक पिकं कोणचे बी घेता पण एक वर्षाला 6 महिन्यालाच पैसे येणार तुमच्या खिशामध्ये. पण ह्याचा मित्रांनो 5व्या 6व्या वर्षी एकदा का चालू झालं रुटीन ह्याचं तर हे कंटिन्यू म्हणजे आपण जेव्हा वेळ असेल तुम्हाला लिंब काढायला तेव्हा बागेमध्ये जायचं, लिंब काढीत बसायचं मित्रांनो. लगेच आज म्हणजे आज लिंब काढी की उद्या खिशात पैसे मित्रांनो ह्याचे. त्याच्यामुळं मित्रांनो हर एक शेतकऱ्यांनी ज्यांना होईन त्यांनी 100 झाडं 100 झाडं किंवा 50 झाडं असे या पद्धतीनं झाडं लावायलाच पाहिजेत लिंबोणीचे आणि आपल्या परपंचाची गरज भागवायला पाहिजे मित्रांनो. नाहीतर शेतकऱ्याला इतक्या अडचणी असतात की सांगायसारखे नाहीत. काही शेतकऱ्याला मित्रांनो बाजारसुद्धा करायला पैसे नसतात. तर त्याच्यामुळं मित्रांनो हे जर झाड तुमच्या रानामध्ये 50 झाडं असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यामुळं हे जी ATMचे झाड आहेत मित्रांनो हे 100% तुम्ही इथून म्हणजे हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही लावतान ही मला खात्री मित्रांनो. आपली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर आणखी काही माहिती पाहिजे असली या झाडाबद्दल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याची म्हणजे ती डबल तुम्हाला जी तुम्हाला माहिती पाहिजे असेल ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.